Hi friends, welcome to Goodwills. आजच्या करंट अफेअर आपण बघणार आहोत, ज्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट मतदार नोंदणी पुरस्कार कोणाला देण्यात आला? डॉक्टर विपिन इटनकर, देवेंद्र फडणवीस, भजनलाल शर्मा, वरीलपैकी एकही नाही. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर विपिन इटनकर. याच्याबद्दलची अधिक माहिती आहे, केंद्रीय निवडणूक आयोग मिशन युवा अंतर्गत नागपूर जिल्ह्याने राबवलेल्या अधिकाधिक नव युवा मतदार नोंदणी या कामासाठी त्या जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर विपिन इटनकर यांना हा पुरस्कार देण्यात आला. पुढील प्रश्न आहे, पिटा गुन्ह्यात राज्यातील पहिलीच कारवाई करणाऱ्या कोणत्या महिलेस राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे? राधिका आपटे, राधिका फडके, किरण बेदी, शर्मिलाबेन. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राधिका फडके. पिटा कायदा कोणत्या गुन्ह्याशी संबंधित आहे? अंमली पदार्थ, स्त्रिया आणि बालकांचा अनैतिक व्यापार, कारागृह गुन्हे, दहशतवादी संघटना. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्त्रिया आणि बालकांचा अनैतिक व्यापार. पिटा कायदा आहे आहे जो एकोणीसशे छप्पन साली एकोणीसशे छप्पन्न साली अस्तित्वात आला, ज्याच्यामध्ये स्त्रिया आणि बालकांच्या अनैतिक व्यापार रोखणारा हा कायदा होता. यानंतरचे सर्व प्रश्न आहेत ते पुरस्काराशी संबंधित आहेत. या वर्षीचा पद्मविभूषण पुरस्कार कोणास मिळाला आहे? एम व्यंकय्या नायडू, चिरंजीवी, वैजयंतीमाला बाली, वरीलपैकी सर्व. तर याचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या तिघांनाही हा पुरस्कार यावर्षी देण्यात आलेला आहे. या वर्षीचा पद्मभूषण पुरस्कार कोणास मिळाला आहे? राजदत्त, अश्विनी मेहता, राम नाईक, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या वर्षीचा पद्मश्री पुरस्कार कोणास मिळाला आहे? पार्वती बरुआ, चार्मी मुर्मू, संगथनकिमा, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. यावर्षी जे पद्मविभूषण पुरस्कार आहेत ते एकूण पाच जणांना मिळालेत. एम व्यंकय्या नायडू, चिरंजीवी, वैजयंतीमाला बाली, बिंदेश्वर पाठक आणि पद्मा सुब्रमण्यम या पाचही जणांना पद्मभूषण पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. या वर्षीचा पद्मभूषण पुरस्कार आहे तो एकूण सतरा जणांना मिळाले आणि पद्मश्री पुरस्कार आहे तो एकशे दहा जणांना मिळाले. यंदाचा मरणोत्तर कीर्तिचक्र कोणास देण्यात आला? कॅप्टन अंशुमन सिंह, हवालदार अब्दुल माजिद, शिवाई शिपाई पवन कुमार, वरीलपैकी सर्व. या तिघांनाही वरीलपैकी सर्व मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार देण्यात आलेला आहे. यंदाचा कीर्तिचक्र कोणास देण्यात आला? मेजर दिग्विजय सिंह रावत, मेजर दीपेंद्र विक्रम बसनेत, हवालदार पवन कुमार यादव, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व.
संत तुकाराम उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचे पारितोषिक कोणत्या चित्रपटास मिळाले? संत तुकाराम, स्थळ, बहिणाबाई, विहीर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्थळ. उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचे राज्य सरकारचे प्रभात उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचे पारितोषिक कोणास मिळाले? सिटीझन सेंट, स्थळ, झिम्मा, वल्ली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सिटीझन सेंट. अशा प्रकारे आपण आजच्या करंट अफेअर बघितलेले आहेत. या करंट अफेअरची पीडीएफ आपल्याला या टेलिग्राम ग्रुपवरती मिळाली. जर तुम्हाला आपला लेक्चर आवडत आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.